Washim Hingoli रोडवरील विठ्ठल कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दोन कर्मचाऱ्यावर आज सायंकाळच्या सुमारास दोघांनी चाकू आणि लोखंडी रॉडने हल्ला करून एक कोटी वीस लाख रुपये लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दरम्यान बँकेतील रक्कम विड्रॉल करून ज्ञानेश्वर बैस आणि विठ्ठल हजारे हे दोघे एक कोटी वीस लाख रुपयांची रक्कम घेऊन विठ्ठल मार्केटकडे जात होते. दरम्यान हिंगोली महामार्गावरील उड्डाणपुलावर पाठीमागून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि पैसे लुटून पोबारा केला. या हल्ल्यामध्ये ज्ञानेश्वर बैस आणि विठ्ठल हजारे हे दोन कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले आहेत. या घटनेनंतर Washim पोलिसांकडून जागोजागी नाकेबंदी करून चोरट्यांचा शोध सुरू आहे. तर जखमी कर्मचाऱ्यावर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान या वाटमारीच्या घटनेमुळे व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
कुठं चालले होते तुम्ही?
आम्ही बँकेतून पैसे घेऊन आलो. ते रेल्वे पुलाच्या उड्डाण पुलाच्यावरी मागून दोन स्कूटीवाल्यांनी मारलं, मारहाण केली.
कि- किती पैसे होते?
एक कोटी पंधरा लाख रुपये होते.
आणि कुठे चालले होते तुम्ही?
आम्ही कॅश घेऊन चाललो होतो बाहेर मार्केटला,
कुठून आणले होते?
एच डी एफ सी बँकेमधून.
कशाने वार केला तुमच्यावर?
मागून मारले, रॉडनं मारले.
तर नेहमीच न्यायचे का तुम्ही पैसे?
हो, नेहमीच न्यायचे पैसे.
सर, आज एक मोठी रॉबरीची घटना घडलेली आहे, काय या संदर्भातली माहिती आहे का सांगा?
हिंगोली रोडवर विठ्ठल मार्केट आहे, जे धान्य खरेदी विक्री करतात. त्यांचे दोन कामगार एच डी एफ सी बँकेतून एक कोटी वीस लाख रुपयाचे कॅश विड्रॉल करून स्कूटीवर घेऊन जात होते. त्यांना हिंगोली रोडवर असलेल्या उड्डाण पुलाजवळ मागून आलेल्या मोटरसायकल स्वारांनी अडवलं, डोक्यात रॉडने मारहाण केली आणि त्यांच्याकडची एक कोटी वीस लाखाची बॅग हिसकावून ते हिंगोलीच्या दिशेने पळून गेलेले आहेत. त्यात जो चालवणारा आहे त्याच्या हाताला मार लागलेला आहे आणि जो मागं बसलेला होता स्कूटीवर त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे. डोक्या दोघांवरही उपचार सुरू आहेत. आरोपी हे हिंगोलीच्या दिशेने गेलेले आहेत. त्यांच्याकडे स रा रायडर किंवा एक्स्ट्रीम अशी बाईक असण्याची शक्यता आहे. त्यांनी साधारणतः जर्किन घातलेले आहेत आणि तीस ते पस्तीस वयोगटातील वयोगटातील आहेत. सध्या तपास सुरू आहे. प्राथमिक तपास सध्या सुरू आहे. तक्रार अजून दाखल झालेली नाही, कारण जखमी उपचारार्थ आहेत. घटनास्थळी वरिष्ठांनी भेट दिलेली आहे आणि आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यामध्ये नाकाबंदी करून संशयित आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सर, मागील काही दिवसात विचार केला तर Washim शहरामध्ये मोठ्या प्रमाणात याआधी सदोतीस लाखाचं एक प्रकरण घडलेलं आहे, त्याआधी आमदाराच्या घरात सुद्धा, भावाच्या घरात असं झालं होतं, काय सांगाल?
सध्या आठ दिवसापूर्वी दोन चोऱ्या झालेल्या आहेत, दिवसा घरफोडी झाली होती, त्याबद्दल आम्ही तपास सुरू केलेला आहे. संशयित त्यात अजून काही निष्पन्न झालेलं नाही आणि आत्ताची ही जी चोरी आहे ती कुणीतरी पाळत ठेवून केलेली असण्याची शक्यता आहे.
ठीक.